संजय राऊत यांना सकाळचा भोंगा म्हटलं जातं. जसा मिलचा भोंगा वाजतो तसा हा भोंगा वाजतो. मुख्यमंत्र्यांनी जे उदाहरण दिलं होतं ते यांना टोचलंय. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला दिलेलं हे आव्हान आहे आणि या आव्हानाचा यांना त्रास होतो आहे आणि हे आव्हान असं आहे की ते कधी निघणार नाही असं चिन्ह आहे. ड्रग्ज प्रकार वाढू नये याच्यासाठी सरकार काळजी घेईल. सरोदेंना नक्षलवादाचं काय माहिती आहे?
राजकारणात सध्या नेमका कोण कुणाला बांबू लावतंय? कारण संजय राऊत यांनी ज्या पद्धतीने टीका केली, शिवसेनेला बांबू लागले अशी टीका केली.
संजय राऊतला सकाळचा भोंगा बोललं जातं. हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे की सकाळी 10 वाजले का तो मिलचा भोंगा वाजतो ना, तसा हा भोंगा वाजवत असतो. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी जे काही बांबूचं उदाहरण दिलं होतं ते इतर माध्यमातून होतं, पण ह्यांना जे टोचलं आहे, खऱ्या अर्थानं आम्हाला बांबू लावायची कुणाची ताकद नाही, हे आम्ही वारंवार सिद्ध केलेलं आहे. म्हणून खऱ्या अर्थानं काँग्रेसने आणि राष्ट्रवादी शरद पवारांच्या पक्षाने या उबाठा गटाला लावलेला मोठा बांबू आहे आणि त्या बांबूचा त्रास यांना होत असल्यामुळं आता हे आरडत फिरतायत, बोंबलत फिरतायत, परंतु तो बांबू आता यांचा जो लावला आहे तो कधी निघणार नाही असं एकंदरीत चिन्ह आहे.
सर, अर्बन नक्सल बद्दल जी माहिती समोर येते त्यामध्ये आता नोटीस पाठवण्यात आली मुख्यमंत्र्यांना सरोदेकडून, काय म्हणाल?
सरोदेला काय माहिती आहे नक्षलवादाबद्दल? कधीतरी असं जर नोटीसी जे पाठवतायत लिगली नोटीस, तर त्याला कवडीची किंमत नाही आहे त्या नोटीसीला, परंतु जर पाहायचं असेल तर त्या नक्षली भागामध्ये जाऊन बघा ना, नक्षलिस्टची जी संघटना आहे ती कशी काम करते, काय करते, त्यांचे कलेक्टर कसे असतात, त्यांचे मुख्यमंत्री काय असतात, हे काय विषय माहिती आहे यांना? एक सरकारच्या पॅरलल सरकार चालवण्याची ताकद ते नक्षलिस्ट ठेवतायत आणि ती ताकद तोडायचं काम सरकार करतंय, त्यावेळेला त्यांना सपोर्ट केला पाहिजे. या NGOच्या माध्यमातून असेल का अनेक इतर माध्यमातून असेल, ते नक्षलिस्ट आज अनेक ठिकाणी सापडतायत, त्यांना पकडलेसुद्धा गेलेलं आहे. म्हणून ह्या विषयाला राजकारणाचा मुलामा न देता याला सिरियसली पाहिलं पाहिजे. अनेकांचे जे जीव गेले, जे पोलीस बांधव आहेत, जे त्याच्या चकमकीमध्ये मारल्या जातात, त्यांचे कुटुंब उद्ध्वस्त होतात. अशा वेळेला ह्या गोष्टीकडे राजकारणाच्या दृष्टिकोन जे पाहतायत त्यांना मी सांगेल, जर तुम्हाला अनुभवायचं असेल तर एकदा जा त्या पोलिसांकडून विचारा की काय माहिती याच्याबद्दलची. उगाच एखाद्याला नोटीस पाठवून आपण काहीतरी वेगळं करतोय, हा जो आविर्भाव तुम्ही करतायत, मला वाटतं हे सगळ्यात मोठी चूक आहे आणि ही महाराष्ट्रात नाही तर देशासाठी सुद्धा घातक आहे. अशा वेळेला जे सत्ताधारी आहेत किंवा जे सरकार काम करतंय त्या पोलिसाला आपण पाठबळ देणं हे आपलं काम असलं पाहिजे.
पुण्यात नव्याने पुन्हा एका ड्रग्ज घेताना तरुण तरुणी पाहताना मिळतात आणि याच संदर्भात सुषमा अंधारे असतील ते सुषमा अंधारे ते या संजय यांना शंभूराज देसाई यांवरती अनेक आरोप लावताना पाहायला मिळतात.
अहो, हे आरोप करणाऱ्याला आम्ही कवडीची किंमत देत नाही, परंतु ड्रग्स हे प्रकार इथं वाढू नये यासाठी सरकार जरूर काळजी घेते. तुम्ही गेल्या 3 महिन्याचा जर आलेख पाहिला तर अनेक ड्रग्सच्या ठिकाणी छापे टाकलेले आहेत. जे लोक ड्रग्स सप्लाय करतात, पहिलं सेंटर त्यांनी पंजाबला केलं होतं, दुसरं सेंटर आता महाराष्ट्राला करायच्या मनस्थितीत ते आहेत. म्हणून त्यांच्यावर कारवाई हे सरकार कडकपणे करायला सुरुवात केलेली किंवा करतंय. त्याला खऱ्या अर्थानं एक वेगळा महाराष्ट्र ज्यांना घडवायचा आहे त्यांच्या मनसुबे कधी पूर्ण होणार नाही आणि हे ड्रग्स माफिया लवकरच तुम्हाला सर्वजण जेलमध्ये असलेले पाहायला मिळतील.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.